पैठणमधील प्रतिष्ठान महाविद्यालयाच्या वतीनं पिंपळवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराला उत्साहात प्रारंभ करण्यात आला. पैठणमधील प्रतिष्ठान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराला बुधवारी पिंपळवाडीमध्ये प्रारंभ झाला. या शिबिराचं उद्घाटन राजेंद्र शिसोदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन आणि ध्वजारोहण राजेंद्र शिसोदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव राजेंद्र पाटील शिसोदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना तरुण हे देशाचा आधारस्तंभ आहे, त्यांच्यावर योग्य संस्कार होणं आवश्यक असतं. राष्ट्रीय सेवा योजना हे असंच एक प्रभावी माध्यम आहे ज्याच्या माध्यमातून पुढची पिढी घडली जाऊ शकेल, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक rashtriya seva yojna कार्यक्रम अधिकारी ममताराम करे यांनी केलं, तर सूत्रसंचालन किरण गायकवाड यांनी केलं. यावेळी राजेंद्र शिसोदे, सरपंच सायना सलोट, सरपंच सायना सोलाट, मुनाफ शेख, ND Chaudhari, doctor Navlekar यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.